शताब्दी इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसीच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक भेट यशस्वी. आयुष्यमान भारत प्राथमिक आरोग्य केंद्र व कृषी विज्ञान केंद्राला भेट देत विद्यार्थ्यांनी मिळवला प्रत्यक्ष अनुभव. शकुंतला पाटील बहुउद्देशीय संस्थेच्या शताब्दी इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी बामदोड येथील विद्यार्थ्यांची कोडदा येथील कृषी विज्ञान केंद्र, वन औषधी केंद्र तसेच आयुष्यमान भारत प्राथमिक आरोग्य केंद्र येथे दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एकदिवसीय शैक्षणिक भेट यशस्वीरित्या पार पडली. या शैक्षणिक भेटीत एकूण चाळीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. ही भेट पी सी आयच्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार ई आर दोन हजार वीस राबविण्यात आली. या शैक्षणिक भेटीची सुरुवात आयुष्यमान भारत प्राथमिक आरोग्य केंद्र, लहान शहादे येथे झाली. येथे विद्यार्थ्यांनी औषध भांडार, औषध वितरण विभाग, महालॅब, प्रसूतिगृह, डे केअर रूम आदी विभागांना भेट देत प्रत्यक्ष कार्यपद्धतीची माहिती घेतली. तसेच डॉक्टर, परिचारिका, आरोग्य सहाय्यक, फार्मासिस्ट, प्रयोगशाळा सहाय्यक यांच्या कामकाजाची सखोल माहिती विद्यार्थ्यांना मिळाली. काही रुग्णांशी संवाद साधून त्यांच्या आरोग्य समस्यांबाबतही विद्यार्थ्यांनी माहिती घेतली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी कोडदा येथील कृषी विज्ञान केंद्राला भेट दिली. या भेटीदरम्यान औषधी वनस्पती विभाग, सेंद्रिय शेती पद्धती, मधुमाशी पालन, सेंद्रिय खत व्यवस्थापन, हवामान मोजमाप केंद्र, किसान सेवा केंद्र, रेडिओ स्टेशन आदी विभागांची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. या माध्यमातून विद्यार्थ्यांना शेती, पर्यावरण व औषधी वनस्पती यांचा प्रत्यक्ष अनुभव मिळाला. या शैक्षणिक भेटीस महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर राहुल लोहारे, विभाग प्रमुख दिनेश पवार, सहाय्यक प्राध्यापक अविनाश पाटील, हर्षल पाटील, रोहित सोनावणे, सहाय्यक प्राध्यापिका पायल निकुंबे, रोहिणी पटेल, अस्मिता वसईकर, हर्षदा पाटील व हेमलता वाडिले यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमती योगिता गणेश पाटील व संस्थेचे सचिव श्री गणेश गोविंद पाटील यांनी या उपक्रमाला प्रोत्साहन दिले. ही शैक्षणिक भेट महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पंकज चौधरी यांचे मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या व्यावहारिक ज्ञानात भर पडून त्यांना व्यावसायिक क्षेत्राशी प्रत्यक्ष ओळख मिळाल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी तळोदा तालुका प्रतिनिधी गोपाल खर्डे यांचा स्पेशल रिपोर्ट.